तर मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या 21 जुलैच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्जुनच्या हातामध्ये रिपोर्ट असतो आणि चैतन्य त्याला म्हणत असतो की याच्यामध्ये सगळे नंबर आहेत जे त्या खुनाच्या रात्री आश्रमाच्या आसपास ॲक्टिव्ह होते. विलास, मधु आणि तन्वीशिवाय इथे एक चौथा एक नंबर दिसतोय जो त्या दिवशी ॲक्टिव्ह होता. मग साई लगेच खुश होऊन म्हणते, याचा अर्थ त्या दिवशी साक्षीकडे 2 फोन होते. मग अर्जुन म्हणतो, बस आता पुढची चाल आपली. म्हणजे आता येणाऱ्या भागात आपल्याला बघायचं आहे की अर्जुन या रिपोर्टचा कसा यूज करतो ते. पण दामिनीने आधीच साक्षीला कबूल करायला सांगितलंय की ती त्या दिवशी खुनाच्या रात्री आश्रमात होती असं कबूल कर. बघूया पुढे काय होतं ते. पण ते जाणून घेण्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा आणि कमेंटही करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.